चांगल्या उपचार पद्धतीसाठी मिरजेच्या आरोग्य पंढरीचं नाव देश-विदेशात कोरले आहे. पूर्वीच्या काळापासून मिरजेच्या डॉक्टरांच्या देश-विदेशातील रुग्णांनी विश्वास दाखवल्याचे आपण ऐकत आलो आहे. याचा प्रत्यय पुन्हा एकदा पाहावयास मिळाला आहे. प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर रियाज मुजावर यांच्यामुळे परदेशात राहणाऱ्या एका वृद्धाला जीवदान मिळाले आहे. अब्दुल अजीज इस्माईल मखझांकर वय चौऱ्याहत्तर हे रत्नागिरी खेड येथील वृद्ध गेल्या पंचवीस वर्षापासून कामानिमित्त अबुधाबी या ठिकाणी वास्तव्यास आहेत. गेल्या काही दिवसांनी त्यांना श्वास घेण्यास त्रास जाणवत होता. त्यामुळे उपचारासाठी थेट मिरज गाठलं. नातेवाईकांनी त्यांना डॉक्टर रियाज मुजावर यांच्याकडे जाण्याचा सल्ला दिला. परदेशात चांगल्या दर्जाचे उपचार मिळत असताना देखील त्यांना मिरजेतील डॉक्टरांच्यावर विश्वास दाखवून ते डॉक्टर रियाज मुजावर यांच्याकडे गेले. तपासणी केल्यानंतर त्यांच्या हृदयातील दोन धमन्या नव्याण्णव टक्के ब्लॉकेज असल्याचे निदर्शनास आल्यानंतर त्यांच्यावर भारती हॉस्पिटलमध्ये तातडीने आधुनिक I V L पद्धतीने बलूनद्वारे धमन्यातील कॅल्शियम फोडून ही शस्त्रक्रिया करण्यात आली. अशा अनेक शस्त्रक्रियामध्ये बायपास करण्याचा सल्ला दिला जातो, मात्र यांच्यावर बायपास टाळत आधुनिक पद्धतीने यशस्वी शस्त्रक्रिया करून डॉक्टर रियाज मुजावर यांनी या वृद्ध रुग्णाचे प्राण वाचवले. त्यामुळे अब्दुल अजीज इस्माईल मखझांकर यांनी डॉक्टर रियाज मुजावर यांचे आभार मानले. सध्या चांगला उपचार मिळावा यासाठी आपल्या देशातील अनेक लोक बाहेरील देशात जातात, मात्र पंचवीस वर्षे नोकरीनिमित्त परदेशात राहणाऱ्या या वृद्ध व्यक्तीने उपचारासाठी मिरजेच्या डॉक्टर रियाज मुजावर यांच्यावर विश्वास दाखवला आणि डॉक्टर मुजावर यांनी तो सार्थ ठरवीत पुन्हा एकदा मिरजेच्या आरोग्य पंढरीचं नाव परदेशात पोहोचविले.
मी डॉक्टर रियाज उमर मुजावर. मी मिरज येथे R N heart care international cardiologist का काम करतो. मिस्टर अब्दुल अजीज, वय वर्ष चौऱ्याहत्तर, हे मागील आठवड्यात आपल्याला होते. हे मागच्या पंचवीस वर्षापासून अबुधाबीमध्ये काम करतात. काम करताना त्यांच्या लक्षात आले की त्यांना चालताना व जिना चढताना धाप लागते. ओ पी डीमध्ये आल्यानंतर टी एम टी केल्यानंतर टी एम टी पॉझिटिव्ह होती. पेशंट इमिजिएटली अबुधाबीला परत जाणार असल्यामुळं अँजिओग्राफी करण्याचा निर्णय घेतला. अँजिओग्राफी केल्यानंतर त्यांच्या हे ना ना दोन नाडीमध्ये नव्याण्णव टक्के ब्लॉक आढळले आणि ते दोन्ही ब्लॉकमध्ये बरेच कॅल्शियम होते. त्यामुळे रेग्युलर अँजिओग्राफी ही करणे शक्य नव्हते. त्यामुळे I V L, intravascular lithotripsy, म्हणजे हे जे बलून आहे ह्याच्यामध्ये लिथोट्रिप्सी करंटद्वारे आपण हृदयाच्या नाडीमधलं कॅल्शियम फोडतो आणि त्यामुळं स्टेंट बसण्यासाठी, स्टेंट आत जाण्यासाठी आणि स्टेंटचा साईज मोठा घेण्यासाठी मदत होते. ही प्रोसिजर आपण मिरजेमध्ये बऱ्याच पूर्वी केलेली आहे. ही पंचवीसावी इंट्राव्हॅस्क्युलर लिथोट्रिप्सी केस आहे आणि केल्यानंतर दोन दिवसामध्ये हा पेशंट पूर्णपणे बरा होऊन चा चालू लागला आहे. ज्यावेळी नाडीमध्ये कॅल्शियम असते त्यावेळी बऱ्याच वेळी बायपासचा सल्ला दिला जातो, बायपास केली जाते. पण काही वेळा या नवीन तंत्रज्ञानाद्वारे आपण I V L, O C T या नवीन तंत्रज्ञानाद्वारे त्यांचं बायपास चढवून हे अँजिओप्लास्टी करू शकतो. Thank you.
माझं नाव अब्दुल अजीज इस्माईल मागजानकर. मी मुळात खेड रत्नागिरीचा आणि मी जवळजवळ चोवीस ते पंचवीस वर्ष अबुधाबीला आहे. तिथं मी काम करतो. मला ह्याच्या अगोदर थोडाफार मला त्रास व्हायचा, म्हणजे द चालताना दम वगैरे लागायचा. तिकडं मी थोडासा इलाज केला, पण मला ते तिकडं मला तर असं काही हे नाही वाटलं, म्हणून मी परत मी इंडियाला आलो ट्रीटमेंटसाठी. आणि माझा मुलगा माझी मिसेस इथं घेऊन मला अ, मिरजला आले, कारण काय आम्हाला कल्पना आहे की मिरजेचा डॉक्टर अ, प्रत्येक आम्ही पंचवीस वर्ष जवळजवळ मिरज मिरजेला येतो नेहमी. काय असे असेल, जो पण आमचा प्रॉ प्रॉब्लेम असेल ते मिरजेच्या डॉक्टरांचा आमचा विश्वास आहे. आत्ता मी आलो म्हणजे अगदी मला दम लागत होता. मला लोकांनी, बऱ्याच लोकांनी सांगितलं की मिरजेचे रियाज मुजावर डॉक्टर हे ह्याच्यात अ, फार अ, तज्ज्ञ आहेत, त्यांना जाऊन भेटा तुम्ही आणि तुमचं दम लागते हे जरा बघा कसं काय ते. म्हणून मी सरळ आम्ही त्यांच्याकडे गेलो आणि त्यांच्याकडे गेलो आणि त्यांनी आम्हाला ते ट्रीटमेंट केल्यानंतर आम्हाला सजेशन दिलं की असं असं आहे, तुम्हाला पहिल्यांदा आपण एन्जिओग्राफी करूया अ, आणि नंतर आपण डिसिजन घेऊया काय असं अ, काही विशेष असलं तर. ते एन्जिओग्राफी केल्यानंतर त्यांना आढळलं की दोन अ, नाड्या प्रॉब्लेम आहेत आणि एटी पर्सेंट जास्त असं आहे, त्यामुळे तुम्हाला ते करणं फार जरुरीचं आहे. तर मग आम्ही लगेच तुमचा मुलगा आमच्या मिसेस लगेच अ, अ, हे डिसिजन दिलं, त्यांना सांगितलं की बाबा हा मग असं असेल तर मग तुम्ही करून टाका डॉक्टर, कारण ते डॉक्टर इथं फ- फार म- मला त्याच्या डॉक्टरांच्या बद्दल मला फार इथं ऐकलेलं आहे की ते डॉक्टर फार तज्ज्ञ आहे त्याच्यात आणि तुम्ही करून टाका. लोकांनी मला फार लोकांनी सांगितलं नाही. मग आम्ही सरळ सरळ डॉक्टरांना सांगितलं की ठीक आहे, अगर तुम्ही असं बोलत असाल तर ते प्रोसेस करून टाका. आणि ते प्रोसेस त्यांनी करून टाकलं आणि त्या प्रोसेसने मला आता इतकं म्हणजे दोन दिवसात मी उभा राहिलो, चालायला लागलो. मी खरोखर जितकं मी त्यांच्याबद्दल बोलेन तितकं कमी आहे आणि मला फार चांगलं वाटलं. इतक्या वर्षात मी डॉक्टरांच्याकडे सगळ्यांच्या जातो, पण हे डॉक्टर ह्या ह्याच्यात फार तज्ज्ञ आहेत आणि मी त्यांना अ, प्रत्येक ह्याने अ, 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 याने आशीर्वाद देईन. ह्याच्या पुढं पण ते असेच वरती जातील, लोकांना सेवा कर लोकांची सेवा करतील आणि अ, त्यांचं नाव होईल. आणि अ, मी अ, अल्लाशी प्रार्थना करतो की असेच ते अ, नेहमी अ, म्हणजे अ, फार वर जातील अ, आणि लोकांची सेवा करत राहतील. अ, मी ही दुवा देतो त्यांना. Okay, thank you very much.